हा, आटकोरे साहेब, अवयवदानाच्या उपक्रमाबद्दल माहिती.
हा.
काय आवाहन करू इच्छिता आपण?
नमस्कार, मी माधव आटकोरे, अवयवदान चळवळीमध्ये गेल्या 8 वर्षापासून काम करतो नांदेडमध्ये. 8 वर्षाच्या सतत प्रयत्नानंतर शासनानं आमच्या मागणीची दखल घेऊन शासन स्तरावर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अवयवदानाचे प्रोग्राम राबवावे असे लेखी लेटर दिले. 6/1/2025 रोजी शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाने सर्व कलेक्टरांना पत्र दिलेले आहे जिल्ह्यातल्या ज्या राज्यातल्या. त्याच्या अनुषंगानं आम्ही जिल्हाधिकारी नांदेड यांना वारंवार पत्र दिल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली आणि अवयवदानाचे उपक्रम प्रत्येक ऑफिसमध्ये शासनाच्या राबवावे असं आवाहन केलं. त्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी नांदेड यांचे अभिनंदन करतो. या 8 वर्षाच्या प्रक्रियेमध्ये सतत आम्ही देहदान आणि अवयवदानाचा प्रचार करताना आता 8 वर्षामध्ये 5000 प्रति मी पुस्तकाच्या घरोघरी जाऊन वाटल्या आणि त्याच्यामुळे वातावरणाची निर्मिती झाली. 17,000 टोप्या आम्ही शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दिल्या. 1,500 प्रतिज्ञापत्र आणि 2,000 वचनपत्र हे मोफत आम्ही लोकांना दिले. अर्पण अवयवदान समिती नांदेड प्रमुख म्हणून मी या नात्याने आपण सर्वांचे आभार मानतो. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयामध्ये आणि इतर नांदेडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये मिळून 152 लोकांना आतापर्यंत जीवदान मिळालेलं आहे. आणि ही प्रक्रिया ही मीडियाने या गोष्टीचं लक्ष दिलं पाहिजे, परंतु मीडिया याच्यावर लक्ष देत नाही. आम्ही मीडियाद्वारे अशी विनंती करतो की या अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये आपण थोडं लक्ष देऊन या बातम्या दिल्या पाहिजे. आता मी कलेक्टर साहेबांना भेटायला आलो होतो. 25 तारखे, 15 तारखेला आमचा कार्यक्रम आहे. ज्या अवयवदात्यांनी देहदानाचा संकल्प केला त्या सगळ्यांचा आम्ही सत्कार कलेक्टरच्या हाताने करणार आहोत. त्याच्यासाठी कलेक्टर साहेब म्हणले उद्या आपण बोलू या विषयावर. म्हणून मी आता माननीय साळवे यांनी मला बोलल्याबद्दल मी आपले हे दोन शब्द आपल्यासमोर सोडतो. सर्वांनी अवयवदानाचे फॉर्म भरले पाहिजे अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. नांदेड जिल्हा जे राज्यामध्ये प्रथम यायला पाहिजे या अनुषंगाने आपण प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद.